डॉक्टर कानडे हॉस्पिटल आयोजित महिलांसाठी मोफत महिला आरोग्य तपासणी शिबिर. अनियमित मासिक पाळी, अंग बाहेर पडणे, गर्भाशयाच्या समस्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर मर्यादित कालावधी व रुग्णांसाठी होत आहे. गर्भाशयाचे तसेच इतर आजारांपासून मुक्तता मिळवा, ती पण अगदी मोफत. तर वाट कसली बघताय? डॉक्टर कानडे हॉस्पिटल, राहाता येथे भेट द्या. नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. नियम व अटी लागू. संपर्क क्रमांक 9420636736 तसेच 8208423324. आमचा पत्ता आहे नगर मनमाड रोड, ग्रामीण रुग्णालय शेजारी, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. डॉक्टर कानडे हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपी व लेझर मुळव्याध सेंटर.
मराठ्यांचा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या पार्श्वभूमीवर आधारित संघर्ष योद्धा चित्रपट 21 जूनला संपूर्ण महाराष्ट्रातील चित्रपटगृहात प्रदर्शित होत आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी अंतरवाली सराटी येथील मनोज जरांगे पाटील यांनी प्रशासनाविरुद्ध एक भूमिका हातात घेतली. यामध्ये जरांगे पाटील यांना लाठीचार्जसारख्या हल्ल्याला सामोरे जावे लागले होते. मात्र त्यांनी आपली भूमिका ठाम ठेवली आणि मराठी बांधवांना आरक्षण मिळावे यासाठी लढा सुरू ठेवला. याच मनोज जरांगे यांच्या पार्श्वभूमीवर आधारित संघर्ष योद्धा चित्रपट 21 जूनला प्रदर्शित होत असल्याने या चित्रपटाचे दिग्दर्शक शिवाजी दोलताडे, मुख्य अभिनेता रोहन पाटील, निर्माते गोवर्धन दोलताडे यांनी राहता येथील वीरभद्र महाराजांचे दर्शन घेतले असता त्या सर्वांचा सामाजिक कार्यकर्ते मुन्ना सदाफळ, वीरभद्र मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष साहेबराव निदाने, सागर सदाफळ, नितीन सदाफळ, डांगे पाटील, भागवत लांडगे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. जरांगे पाटलांवरती तुम्ही पिक्चर काढताय, काय त्या पिक्चरचा उद्देश आहे आणि काय नागरिकांना त्या पिक्चरच्या माध्यमातून संदेश देणार?
राहताकरांना प्रथम माझा मानाचा जय शिवराय. येणाऱ्या 21 जून 2024ला राज्यभर प्रदर्शित होत असलेला सिनेमा, ज्या व्यक्तीने सगळं राज्याचं सिस्टम हलवलं त्या व्यक्ती म्हणजे मनोज जरांगे पाटील यांच्या आयुष्यावरती संघर्ष योद्धा नावाचा सिनेमा प्रदर्शित होतोय. त्याच्यामध्ये मी माननीय जरांगे पाटीलांची भूमिका साकारली. त्याच्यापूर्वी पण माझे बरेच सिनेमे रिलीज झाले, पण राज्याच्या पुढं मला एक माझ्या भूमिकेतून आता वास्तविक सिनेमा पुढे आणायचा आणि एक राज्याला खरं दाखवून द्यायचं आहे. कारण आपण पाहिलं की जरांगे पाटील एक लाठीचार्ज झाला आणि ते रातोरात स्टार झाले, पण काही लोकांनी जरांगे पाटलांविषयी वादळ किंवा त्यांचं वातावरण खराब करण्याचा प्रयत्न केला की लाठीचार्जमधून जरांगे पाटील मोठे झाले, मोठे झाले. पण एक जरांगे पाटलांनी त्यांच्या आयुष्यामध्ये संघर्ष काय केला आणि जरांगे पाटलांना समाजासाठी का लढावं वाटला आणि त्यांनी हा लढा का उभारला, ह्या ह्या सिनेमामध्ये खूप चांगल्या पद्धतीने दाखवले. मला आपल्या माध्यमातून एकच सांगायचं की हा सिनेमा सगळ्या जाती धर्मातली लोक बघतील आणि त्यांनी बघावा. कारण आम्हाला ह्या सिनेमातून एकच दाखवून द्यायचं की तुम्ही कोणत्याही क्षेत्रामध्ये असो, शैक्षणिक असो, राजकीय असो किंवा समाजासाठी असो, संघर्ष जर करायचा असेल तो जरांगे पाटलांसारखा करावा. तुम्ही यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आपण जरांगे पाटलांचं यश बघितलं, जरांगे पाटील मोठे झालेले बघितले, पण राज्याने आणि जगाने जरांगे पाटलांचा संघर्ष बघितलेला नाही. त्याच्यामुळं पुरेपूर जरांगे पाटलांचा संघर्ष जर बघायचा असेल तर ह्या सिनेमामध्ये खूप चांगल्या पद्धतीने दाखवलेला आहे. कारण ह्या सिनेमाची जी स्क्रिप्ट आहे, स्टोरी आहे, ही जरांगे पाटलांनी आम्हाला दिलेली. त्याच्यामध्ये माझ्याबरोबर अजून चांगले कलाकार आहेत, मोहन जोशी आहेत, सागर कारंडे आहेत, संदीप पाठक आहे, सोमनाथ अवघडे आहे, विनीत कोंडे आहे, नावाजलेले कलाकार. पण एक सांगायला आनंद होतो की एक चांगली गोष्ट राज्याच्या पुढे येणार आहे, एक वास्तविक गोष्ट पुढे येणार आहे आणि राज्यातली सगळ्या समाजातली लोक ह्या सिनेमाला बघतील आणि डोक्यावर घेतील. कारण आता सिनेमाच्या प्रमोशनसाठी आम्ही राज्यभर फिरतोय, आमचं एवढं जबरदस्त पद्धतीने स्वागत केलं जाते. म्हणजे आपण राहत्यामध्ये जरी पाहिलं, आमचे मुन्ना भाऊ असतील किंवा समाजाचे काही सहकारी असतील, म्हणजे आम्हाला वेळोवेळी एवढं कोऑपरेट करतात आणि प्रत्येक तालुक्यामध्ये आमचं स्वागत केलं जाते. म्हणजे जसं एखादा नेता जातो किंवा एखादा मंत्री जातो त्या पद्धतीने स्वागत केलं जाते. म्हणजे हा सिनेमा वाटत नाही, एक चांगली गोष्ट पुढे येते. आणि हे प्रेम माननीय जरांगे पाटलांवरती, म्हणजे आता आम्हाला तर साताऱ्यामधून एक ठिकाणून फोन आलाय की तुमच्या ह्या सिनेमासाठी आम्हाला 10,000 लोकांची सभा घ्यायची आणि ती सभा प्रमोशनसाठी असणार आहे. म्हणजे आतापर्यंत आपण सभा बघितल्या तर त्या नेत्यांसाठी असायच्या किंवा वेगवेगळ्या माध्यमासाठी असायच्या, पण इतिहासामध्ये पहिल्यांदा असं होतंय की एक सिनेमा निघतून त्याच्या प्रमोशनसाठी 10,000 लोकांची सभा आयोजित केली जाते. म्हणजे मला आपल्या माध्यमातून एक सांगायचं की हा सिनेमा आता बनवायचं काम आम्ही केलेलं आहे, हा सिनेमा चालवणं आणि चालणं समाजाने हातात घेतलेलं आहे, त्याच्यामुळे हा सिनेमा खूप चांगल्या पद्धतीने चालेल आणि राज्यातली जनता वास्तव जाणून घेईल. त्याच्यामुळे मी आपल्या माध्यमातून एकच विनंती करेल की येणाऱ्या 21 जूनला आपण हा सिनेमा बघा, परिवारासह बघा आणि एक चांगली गोष्ट जाणून घ्या. धन्यवाद.
तुम्ही जरांगे पाटलांची भूमिका साकारताय, कसं वाटतं या सगळ्या गोष्टीकडे बघताना?
फार छान वाटतंय आणि भूमिका साकारत असताना फार चॅलेंजिंग होतं, कारण एवढा आपल्या कर्तृत्वाने, आपल्या विचारांनी यशाच्या शिखरावर पोहोचलेला माणूस, त्यांची भूमिका, त्यांच्यावर सिनेमा करणं आणि त्या सिनेमात त्यांची भूमिका करणं हे माझ्यासाठी खूप चॅलेंजिंग होतं. पण मला एका गोष्टीचा आनंद वाटतो की जरांगे पाटलांचे विचार हे मला योग्य वाटले, त्यांचे विचार मला जुळले, त्यांची जी मागणी होती ती मला आवडली होती, त्याच्यामुळे त्यांची भूमिका मला मांडताना तेवढं सोपं गेलं. आणि मी जरांगे पाटलांनाही सांगितलं, आपल्या माध्यमातून मीडियालाही सांगतो की जरांगे पाटील जसं खऱ्या आयुष्यामध्ये त्यांची भूमिका परखड मांडतात, तसं ह्याच सिनेमामध्ये जरांगे पाटलांची भूमिका मी सुद्धा परखड मांडली. आणि राज्याच्या पुढं आम्हाला यश नाही आणायचं, राज्याच्या पुढं जरांगे पाटलांचा संघर्ष आणायचा आणि राज्याच्या पुढं जरांगे पाटलांना का लढावं वाटलं आणि हा लढा का उभारला, कारण आपण पाहतो की समाजामध्ये प्रत्येक माणूस हा स्वतःसाठी संघर्ष करतो, स्वतःसाठी मोठा होण्याचा प्रयत्न करतो, पण समाजामध्ये एक जरांगे पाटलांसारखा असाही एक माणूस आहे की स्वतःचं घरदार जाळून, घरदार उद्ध्वस्त करून समाजासाठी संघर्ष करणारा माणूस, या व्यक्तीची गोष्ट राज्याच्या पुढे आली पाहिजे आणि ती सिनेमात दाखवली.
त्यांच्या या पवित्र प्रांगणामध्ये आज संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांचा जो चित्रपट प्रदर्शित होत आहे, त्या चित्रपटाचे रोहित पाटील हे त्या ठिकाणी ते अभिनव करू राहिले, रोहन पाटील त्या ठिकाणी आज हे त्यांचे संपूर्ण या ठिकाणी त्यांचे कलाकारसुद्धा या ठिकाणी आलेले आहे.
अभिनेता
आणि रोहन पाटलांनी या ज्या ज्या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी ज्या ज्या ठिकाणी सभा झाली, ज्या ठिकाणी ते आले त्या त्या ठिकाणी ते भेट देऊ राहिले. आज राहता शहरातर्फे मी त्यांचं या ठिकाणी खरोखरच अभिनंदन करतो. हो, किती तारखेला आपलं 21 जूनला तो पिक्चर रिलीज होणार आहे, तो जरांगे पाटलांच्या जीवनावर आहे.
21 जूनला.
त्यासाठी मी सर्वांना विनंती करेन का आपण मराठा योद्धा जरांगे पाटील यांचा चित्रपट नक्की बघावा व राहता ग्रामस्थांतर्फे मी या पिक्चरला संपूर्ण राज्यात तर नाही तर संपूर्ण देशामध्ये यश भेटन अशी मी वीरभद्रचरणी व साईचरणी प्रार्थना करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
News17साठी अजय जाधव, राहाता.